नमस्कार, मी साक्षी रावणम. कोकणचे वैभव असलेल्या सागर डिजिटलच्या बातमीपत्रात आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. डोंबिवली एमआयडीसीत अग्नितांडव, सहा कामगारांचा मृत्यू. सावित्री दुर्घटनेची पुनरावृत्ती होणार का, अलिबागकरांना भीती. मान्सूनच्या पार्श्वभूमीवर धोकादायक इमारतींचे सर्वेक्षण, रहिवाशांचे सुरक्षित स्थळी स्थलांतर. अवकाळी पावसाचा शहराला फटका, स्थानिक आमदारांनी केली नुकसानग्रस्त भागाची पाहणी. आता पाहूया आजच्या सविस्तर बातम्या. डोंबिवली एमआयडीसी फेज दोन मधील अमुदान केमिकल कंपनीत बॉयलरचा स्फोट झाल्याने संपूर्ण शहर हादरले आहे. या घटनेसंदर्भात आलेल्या माहितीनुसार कंपनीतील सहा कामगारांचा मृत्यू झाला आहे. या स्फोटची तीव्रता एवढी होती की आजूबाजूच्या जवळपास चार ते पाच किलोमीटरवर असलेल्या परिसरातील बिल्डिंगच्या काचा फुटल्या आहेत. तरी अद्याप आगीचे कारण स्पष्ट झाले नसून आग विझवण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. अलिबाग रेवस मार्गावरील सारळ खाडीवर असलेल्या पुलाची दुरवस्था झाली असून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या गलथान कारभारामुळे हा पूल निधीच्या कचाट्यात सापडला आहे. त्यामुळे सारळ पुलाचा सावित्री पूल होतो की काय अशी भीती ग्रामस्थांकडून व्यक्त करण्यात येत आहे. सद्यस्थितीत येथे नवीन पूल उभारण्याची गरज असताना तीन वर्षांपूर्वी केलेल्या दुरुस्तीच्या जोरावर पुलावरून वाहतूक सुरू ठेवण्यात आली आहे. महाडच्या सावित्री दुर्घटनेमुळे जिल्ह्यातील सर्वच जुन्या पुलांचा प्रश्न ऐरणीवर आला. मात्र या दुर्घटनेनंतरही सार्वजनिक बांधकाम विभागाने बोध घेतला नसल्याचे दिसून येते. आगामी मान्सूनच्या पार्श्वभूमीवर रायगड जिल्ह्यातील प्रमुख शहरांमध्ये धोकादायक इमारतींचे सर्वेक्षण करण्यात आले. यात चारशे नव्याण्णव इमारती धोकादायक परिस्थितीत असल्याचे निदर्शनास आले असून सर्व इमारतींमधील रहिवाशांना सुरक्षित स्थळी स्थलांतरित करण्याचे निर्देश प्रशासनाच्या वतीने देण्यात आले आहेत. जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी जिल्ह्यातील सर्व नगरपालिका आणि नगरपंचायतींना धोकादायक इमारती आणि धरणांचे सर्वेक्षण करून अहवाल सादर करण्याचे निर्देश दिले होते. जिल्हाधिकाऱ्यांच्या निर्देशानंतर पनवेल महानगरपालिका आणि सर्व नगरपालिकांनी आपले अहवाल जिल्हा प्रशासनाला सादर केले. चिपळूण तालुक्यातील सावर्डेसह डेरवण या गावामध्ये तुफान वादळी वाऱ्यामुळे झालेल्या मुसळधार पावसात ग्रामस्थांचे लाखोंचे नुकसान झाले आहे. तसेच या वादळी पावसामुळे सावर्डे डेरवण येथील रस्त्यांवर लावलेल्या दोन चाकी चार चाकी गाड्यांवर झाडे पडल्यामुळे गाड्यांचे सुद्धा नुकसान झाले आहे. ही बातमी कळताच स्थानिक आमदार शेखर निकम यांनी पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ यांच्या समवेत सर्व नुकसान झालेल्या भागाची तेवीस मे रोजी पाहणी केली.
महाड विधानसभा मतदारसंघाचे शिवसेना शिंदे गटाचे आमदार भरतशेठ गोगावले यांच्या वाढदिवसानिमित्त श्री सिद्धिविनायक सेवा संघ बोरावळेच्या वतीने पोलादपूर तालुक्यातील शेतकऱ्यांना मोफत भात बियाणे वाटपाचा कार्यक्रम तेवीस मे रोजी आयोजित करण्यात आला. दापोली कृषी विद्यापीठाच्या कर्जत दोन या बियाण्यांच्या पंधरा किलोच्या पिशवीचे वाटप शेतकऱ्यांना करण्यात आले. यावेळी रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक लक्ष्मण मोरे, भाजप जिल्हा उपाध्यक्ष मनोज भागवत तसेच पाचशेहून अधिक शेतकरी उपस्थित होते. पनवेल येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळाने पदभार स्वीकारल्यास वर्षपूर्ती होत आहे. या पार्श्वभूमीवर संचालक मंडळाने केलेल्या कार्याचा आढावा घेतला असता या मंडळाचे पहिले वर्ष बऱ्याच अंशी यशस्वी राहिल्याचे चित्र स्पष्ट झाले. विद्यमान संचालक मंडळाच्या कार्यप्रणालीमुळे शेतकरी बांधव, व्यापारी, अडते, कर्मचारी आणि ग्राहक यांच्यात समाधानाचे वातावरण पाहायला मिळते. विद्यमान संचालक मंडळाने तूर्तास असलेले बाजार आवाराचे पुनर्विकास आराखडा निर्माण करण्याचे काम हाती घेतले आहे. यामध्ये सर्व सुसज्ज व आधुनिक सोयीसुविधांनी युक्त बाजार आवार बनवण्यावर भर दिला जाणार आहे. यासाठी विद्यमान संचालक मंडळाच्या वतीने रायगड जिल्हाधिकारी, पनवेल महानगरपालिका आयुक्त आणि सिडको व्यवस्थापकीय संचालक यांच्याकडे पत्रव्यवहार करून अतिरिक्त पन्नास एकर जागेची मागणी केली आहे.
मागच्या वर्षाच्या तुलनेत यावर्षी उत्पन्नात भरीव असं वाढ झालेलं आहे आणि ते भरीव जी वाढ झालेली आहे ती नजरेसमोर ठेवून संचालक मंडळाच्या सहकार्याने आम्ही मंडळीने असा एक निर्णय घेतलेला आहे की ऑफिस ह्या कार्यालयाच्या शेजारीच असलेल्या पॅडी मार्केटची इमारत जी नादुरुस्त झालेली आहे ती नादुरुस्त इमारत निष्कलंकित करून त्या ठिकाणी सुसज्ज असा एक शॉपिंग कॉ कॉम्प्लेक्स तयार करण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे.
आता पाहूया बुद्ध पौर्णिमेबद्दल विशेष बातमी. चिपळूण तालुक्यात विश्वशांतीदूत तथागत भगवान गौतम बुद्ध यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. याकरता विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. चिपळूण शहरालगतच्या वालोपे बौद्धवाडी येथील सरणम बुद्ध विहारात बौद्धजन हितसंरक्षक समिती वालोपे शाखेच्या वतीने धम्म ध्वजारोहण, बुद्ध पूजापाठ, अभिवादन सभा, सत्कार समारंभ आदी कार्यक्रम संपन्न झाले. या होत्या सागर डिजिटलच्या आजच्या बातम्या. या बातम्यांसंदर्भात आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचे आम्ही नक्कीच स्वागत करू. पुन्हा लवकरच भेटू नव्या बातम्यांसह. तोपर्यंत धन्यवाद.
सागर डिजिटलच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.